नाही, जिंदगीत आपण जीवन जगत असताना खोटारडेपणा करायचा नाही, वागायचा नाही. त्यामुळं आपण काल अर्ज दिला की सरकारचं जे पोलीस आम्हाला दिले संरक्षण ते अजिबात नको, एक पण नको, म्हणजे कोणीच नको, बॉडीगार्ड नको ना कोणी नको ना कोणी नको, कारण सरकारवरचा आमचा पूर्ण विश्वासच उडाला आहे. त्यामुळे त्यांना काल अर्ज दिला, आजही सांगितलं आम्ही की तुम्ही सोबत येऊ नका, तुम्ही आत्तापर्यंत सेवा केली त्याबद्दल तुमचा सगळ्या पोलीस बांधवांचा आम्ही मनापासून सन्मान करतो, तर आपण जावं अशी विनंती त्यांना केली. आम्ही आमच्या गाडीतही घेतलं नाही, त्यांना सोबतही येऊ दिलेलं नाही आहे. त्याचं कारण असं आहे की एवढं मोठं घातपात जर धनंजय मुंडे घडवून आणतो, त्याला वाचवण्याचं काम अजित पवार करताय, देवेंद्र फडणवीस करताय. अरे म्हणजे तुम्ही काय, एखादा माणूस गरिबाची लढाई लढतो, म्हणजे मी manoj jarange patil एखाद्या गरिबाची लढाई लढतो, आम्ही वरचढ व्हायला लागलो तुम्हाला, हां? म्हणून तुम्ही असले चाळे करायला लागलात, घातपाताचे बदनाम करायला लागलात आम्हाला.